मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्ते सोमवारी कोस्टल रोडचं उद्घाटन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार उद्घाटनाला राहणार उपस्थित. मनसेचा आज 18वा वर्धापन दिन सोहळा. राज ठाकरेंसोबत राज्यभरातील प्रमुख पदाधिकारी नाशिकमध्ये दाखल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष. जिंकणाऱ्या जागा देण्याची वंचितची मागणी. महाविकास आघाडीच्या बैठकीत वंचित संदर्भात निर्णय होण्याची शक्यता. सीईटी परीक्षा 7 जुलैला घेण्यात येणार. परीक्षाकरिता अर्ज नोंदणी सुरू. 2 एप्रिलपर्यंत असणार अर्जाची शेवटची तारीख. महाविकास आघाडीची मुंबईतील महत्त्वाची बैठक रद्द. सर्व प्रमुख नेत्यांच्या व्यस्त शेड्यूलमुळे बैठक रद्द करण्याचा निर्णय. उद्धव ठाकरे आजपासून मुंबईच्या रिंगणात उतरणार. ठाकरे करणार उत्तर पश्चिम मतदारसंघाचा दौरा. बारामती अँग्रोच्या जप्तीनंतर आज रोहित पवार साधणार माध्यमांशी संवाद. बारामती मतदारसंघातील नरसापूर येथे सुप्रिया सुळेंसाठी शरद पवारांची जाहीर सभा. बाळासाहेब थोरातांसह संजय राऊत सुद्धा राहणार सभेला उपस्थित. मनोज जरांगे पाटलांच्या दौऱ्याला आजपासून सुरुवात. बीडमध्ये सभेचे आयोजन. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.